आज आपण या व्हिडिओमध्ये सर्वच बँकेच्या ग्राहकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. भारतीय रिझर्व्ह बँकेने चलनी नोटांबाबत एक अत्यंत महत्त्वाचा व मोठा निर्णय घेतला आहे. या संदर्भात RBI ने देशभरातील सर्व बँकांना निर्देश देखील दिले आहेत. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, भारतीय रिझर्व्ह बँकेने चलनी नोटांबाबत एक महत्त्वाचा निर्णय अलीकडेच घेतला आहे. आता नोटांचीही फिटनेस चाचणी होणार आहे.
RBI ने नोटांची योग्यता तपासणी अनिवार्य केली आहे. चलनातील नोटा दीर्घकाळ टिकाव्यात यासाठी आता रिझर्व्ह बँकेने हे महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. RBI ने देशातील सर्व बँकांना आता नोटा मोजण्याच्या मशीन ऐवजी नोटांचे तपासणी करण्याची मशीन वापरण्यास सुरुवात करण्याचे निर्देश दिले आहेत. भारतीय रिझर्व्ह बँकेने नोटांची योग्यता तपासण्यासाठी 11 मापदंड निश्चित केली आहेत. तुमच्या जवळील नोटा RBI ने ठरवून दिलेल्या मापदंडाची पूर्तता करत नसल्यास बँका त्या नोटांना फिटनेस चाचणीमध्ये बाजूला करतील. अनेकदा लोक जुन्या आणि फाटलेल्या, मळकट, खराब झालेल्या नोटा वापरण्याचा प्रयत्न करत असतात. मात्र आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नवीन निर्णयानंतर आता ग्राहकांना नोटा वापरताना विशेष काळजी घ्यावी लागेल.
रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने तुमच्या खिशात ठेवलेली नोट योग्य आहे की अयोग्य आहे हे तपासणीसाठी 11 मानके निश्चित केली आहेत. खराब झालेल्या, फाटलेल्या, रंग उडालेल्या, सेलोटेपने किंवा गमने चिकटवलेल्या नोटा, कोपरे दुमडलेल्या, पाण्यात भिजलेल्या नोटा, धूळ आणि खराब झालेल्या जीर्ण नोटा, नोटावर शाईने लिखाण केलेले असल्यास किंवा नोटांवर शाईचे डाग आणि नोटांचा रंग गेला असेल व तसेच 8 चौरस मिलीपेक्षा मोठे छिद्र असलेल्या नोटा व्यवहाराच्या दृष्टीने फिटनेससाठी अयोग्य ठरतील असे भारतीय रिझर्व्ह बँकेने म्हटले आहे. व तसेच बँकांना दर 3 महिन्यांनी नोटांच्या फिटनेस चाचणीबाबतचा अहवाल म्हणजे रिपोर्ट रिझर्व्ह बँकेला पाठवावा लागणार आहे.
महत्वाचे म्हणजे ग्राहकांना चांगल्या व फिट नोटा कुठून मिळतील? नोटा सॉर्टिंग मशीन मध्ये फक्त फेक, बनावट किंवा खराब नोटाच वेगळ्या करता येतात. मात्र आता रिझर्व्ह बँकेच्या नव्या आदेशामुळे फिटनेस टेस्ट मध्ये अनफिट ठरलेल्या नोटा बाजूला केल्या जातील व त्याऐवजी ग्राहकांना दुसऱ्या चांगल्या, नवीन व फिट नोटा बँकेकडून बदलून देण्यात येतील.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.